मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
कधी औरंगजेबाची कबर, कधी औरंगजेबाचं स्टेटस, मशिदी अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं हिंदू मुस्लिम समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. पण पुण्यामधनं याला छेद देणारी बातमी समोर आली. माणुसकी धर्माचं अनोखं दर्शन पुण्यामध्ये घडलं. रास्तापेठेमध्ये राहणाऱ्या एका महिलेच्या भावाचं बुधवारी सायंकाळी निधन झालं. महिलेला इतर कोणी नातेवाईक नाही आहेत आणि अशा वेळी तिच्या मदतीला धावून आलेल्यांपैकी एक होता ख्रिश्चन तर दुसरा मुस्लिम व्यक्ती. शेजारी राहणारे मायकल साठे आणि त्यांचा मित्र जावेद खान यांनी महिलेच्या भावाचं पार्थिव ससून रुग्णालयामध्ये नेलं. शवविच्छेदनासाठी तिथेच रात्रभर ते दोघं थांबले आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. महिलेच्या इच्छेनुसार हिंदू धर्म परंपरेप्रमाणे पार्थिवावरती विधिवत अंत्यसंस्कार केले गेले. धर्माने ख्रिश्चन असलेले मायकल साठे आणि मुस्लीम असलेले जावेद खान यांनी स्वतः अंत्यविधीमध्ये सहभागी होत माणुसकी धर्म दाखवत महिलेची मदत केली. सध्या ख्रिश्चनांमध्ये लेंटचे चाळीस दिवसांचे उपवास सुरू आहेत तर मुस्लिमांचे रोजे सुरू आहेत. अशा पवित्र काळामध्ये हिंदू महिलेला दोन विभिन्न धर्माचे भाऊ मिळाले, ज्यांनी माणुसकी धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म असल्याचं आपल्या कृतीमधनं दाखवून दिलं.